O S news, प्रवास सत्याचा.
या ठिकाणी या ठिकाणी बघू शकता दादा, या ठिकाणी बघू शकता कशी गाडी पडलेली आहे आणि आपण बघू शकता प्रशासनाला लाज वाटायला पाहिजे, अशा घाणेरड्या प्रकारचा अर्धवट रस्ता या ठिकाणी केलेला आहे. जागेवर गाडी आता चालूच असताना पडलेलं आहे आपल्याला. इथं आपण बघू शकता जागेवर काहीच नाही. लाज वाटायला पाहिजे प्रशासनाला, असं काम या ठिकाणी चालू आहे.
शिर्डीतील लक्ष्मीनगर परिसरासह नगर मनमाड रस्त्यावर डांबर टाकून झालेली अर्धवट डागडुजी आणि भो नियोजन शून्य केलेल्या कामामुळे हा अर्धवट रस्ता अपघातांना निमंत्रण देणारा ठरत होता. दोन्ही बाजूने रस्त्यावर दिलेले तात्पुरते डांबराचे थर आणि मधील रस्ता जैसे थे अशी परिस्थिती निर्माण झाल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभाराविरोधात मनसेनं शिर्डी नगर मनमाड रस्त्यावर अचानक अनोखे आंदोलन छेडले होते. रस्त्यावर नारळ फोडून ढोल वाजवत आणि रस्त्यावर रांगोळी व फुले टाकून यावेळी मनसेच्या वतीने शासनाला जाग यावी यासाठी रस्त्यावर फेरी काढत शांततेच्या मार्गानं प्रशासनाच्या या ढिसाळ कारभाराचा निषेध व्यक्त करत पंधरा दिवसात रस्त्याची दुरुस्ती करा अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. आणि मनसेच्या आंदोलनाची दखल घेत शिर्डीतील नगर मनमाड रस्त्यावरील झालेले अर्धवट काम पूर्ण करण्यात येत असून आपण दिलेल्या खळखट्याक आंदोलनाची दखल प्रशासनानं घेतल्यानं मनसेचे शिर्डी शहर अध्यक्ष लक्ष्मण कोतकर, प्रशांत वाकचौरे यांच्यासह मनसे कार्यकर्त्यांनी प्रशासनाचे आभार व्यक्त केलेत.
महाराष्ट्र. आठ दिवसापूर्वी मनसेने एक अनोखं आंदोलन घेतलं. रस्त्यावर जे खड्डे आणि कपारी पडलेल्या होत्या त्या संदर्भात अचानक झालेलं आंदोलन, त्या आंदोलनाची दखल पी डब्ल्यू खात्याने तात्काळ घेतली. असं आंदोलन फक्त मनसेच करू शकते आणि मनसेच सगळ्यांना न्याय मिळवून देऊ शकते, हे तर नक्की. आणि त्या आंदोलनाची दखल घेत आज आठ दिवसात पी डब्ल्यू खात्याने कामही चालू केलं. सावळीपासून खड्डे बुजवायला सुरुवात केली आहे. आणि जिथं आम्ही आंदोलन करत होतो त्या जागेवर जिथं पाच ॲक्सिडेंट आमच्या समोर झाले त्या जागी लगेचच आजच्या आजच त्यांनी काम चालू केलं. त्या कपारी वगैरे भरल्या. आमच्या आंदोलनाला यश मिळालं. मनसे मनसे फक्त न्याय नाही मिळवून देऊ शकत, तर मनसे सर्व काही कोणतीही गोष्ट असेल जिथं अन्याय होईल, जिथं काही अडचण येईल तिथं मनसे खंबीर राहते.
सर्वप्रथम मी ओ एस न्यूजचे आभार मानतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिर्डीतर्फे. का का एक आठ दिवसापूर्वी आम्ही आंदोलन घेतलं तो रोड संदर्भात. तिथं साई भक्त, लहान मुलं, लेडीज कपार असताना खूप जण पडले. आंदोलन घेतल्यानंतर पण खूप जण पडले. पण झालं काय माहितीये का, आपण बांध सार्वजनिक बांधकाम खात्याला आठ दिवसाची मुदत दिली होती. पण मी सार्वजनिक बांधकाम खात्याचे पण आभार मानतो का त्यांनी आठ दहा दिवसाचा दखल घेऊन आज आमच्या म्हणण्याप्रमाणे त्या रोडचं काम चालू केलं, काही खड्डे बुजवले आणि पूर्ण तो पॅसेज क्लिअर केला. पण मला एक म्हणायचंय, ह्या गावात किती पक्ष, किती संघटना असतील, किती काय असतील, पण हे कळत नाही, म्हणजे तुमच्या मीडियाला सांगतो मी, हे कळत नाही. पण एवढे साई भक्त जखमी व्हायचे, लहान लहान मुलं जखमी व्हायचे, लेडीज पडायच्या. आता काही काही असे विदारक दृश्य होते का ते बघूशी वाटत नव्हते. पण एक सांगतो, आम्ही नावासाठी किंवा पाकिटासाठी काही करत नाही. एक तुम्हाला सांगतो, पाकिटे जर घ्यायचे असेल तर आमच्याकडे कधी पण कधी फोन केला तर पाकिट येऊ शकतं, पण आम्ही ते काम करत नाही. हा ब्रँड आहे ना, राज ठाकरे ब्रँड आहे, मनसे. आम्ही फक्त न्याय द्यायचं काम करतो. आणि आम्ही आठ दिवस बघतोय ना किती जण पडले आणि खरोखर दुर्दैव वाटतंय या शिर्डी शहरात एवढे पक्ष संघटना असताना सुद्धा ह्या गोष्टीचं लक्ष या लोकांचं जात नाही का? यांचं सगळं व्यवस्थित चालू आहे, यांचं लक्ष त्या गोष्टीकडे जाते. किरकोळ किरकोळ गोष्ट हो. हे काय म्हणतात ना त्याला, ते रोडचे अर्धा पॅसेज अर्धा सोडलं, ते पण लक्ष्मीनगराच्या कोपऱ्यावर, कारण मी तिथं राहतो म्हणून ते लक्षात आलं. मी तर म्हणतो बार लक्ष्मीनगराच्या कोपऱ्यापासून तर पाचशे रूम परत त्या याच्या याच्यापर्यंत काय म्हणतात शिवापर्यंत तो पॅसेज तसाच बनवलेला सारखाच येतो. मध्ये पॅसेज टाकला आणि माग मग इथं मधल्या पिरियडमध्ये लक्ष्मीनगर सोडलं, समजा मी लक्ष्मीनगर राहते पण ठीक आहे, पण पुढे नेते लोक नाही का यांच्या लक्षात येत नाही का तिकडे ऍक्सिडेंट होत नाही का, तिथं पडते नाही का काही? थोडं दुर्दैव आहे साईच्या पुण्यनगरीमध्ये, थोडं काहीतरी वाटलं पाहिजे. नुसतं राजकारण करू नका, सामाजिक पण गोष्टीकडे लक्ष द्या. बघतोय सगळं आम्ही काय आमच्या नावासाठी. आता मी खरोखर मी म्हणतो ओएस न्यूज, तुमच्या मीडियाच्या ओएस न्यूज आले तुम्ही आभार मानतो, कारण तुम्हाला ज्यावेळेस काम चालू झालं बघितलं तुम्ही म्हणून स्वतःहून आमच्याकडे वाईट घ्यायला, आम्ही तुम्हाला वाईट देतो. नावासाठी आम्ही नक्कीच करणार नाही, पण थोडं काहीतरी वाटलं पाहिजे. त्या शिर्डीच्या पुण्यनगरामध्ये, बाबाच्या पुण्यनगरामध्ये दाढीवाला बसलेला आहे मंदिरात, तो बघतोय सगळं काय चालू आहे. हा, अहो आमच्या समोर लेडीज बिडीज लहान लहान मुलं इतके पडले, आंदोलन झाले ना, पण खोटं नाही सांगत, पण काही असो तुम्ही मान्य करा आगार नका करू, पण खरंच राजसाहेब ठाकरेचा जो ब्रँड आहे ना मनसे, नुसता आंदोलनातून इशारा दिला ना, यंत्रणा नुसता एक फोन केला तर यंत्रणा लगेच चालू झाले आणि कामं करून मोकळे बिचारे निघून गेले. त्यांचे खरोखर आभार मानतो. आणि ह्या गोष्टीकडे इतर संघटनेने पक्षाने पण लक्ष द्यायला पाहिजे. नुसतंच आपलं काय म्हणतात चमकीगिरी थोडी चमकीगिरी थोडी बाजूला ठेवून सोडत काय म्हणतात ना, म्हणजे सामाजिक काम. दुसरी गोष्ट ह्या अशी साई भक्तांच्याच होत होती, साई भक्त जास्ती पडायचे तिथं, गावातले पडत नव्हते, कारण गावातल्यांना माहिती इथं असाचा फॅशन, गावातले निघून जायचे. पण साई भक्तांना लक्ष देत नव्हतं, साई भक्त पडायचे. माझ्या डोळ्यासमोरची गोष्ट, माझ्या घराच्या बाजूला बाहेरच विषय सांगतो मी. चमकीगिरी बंद करा. तो बघतोय दाढीवाला मंदिरातला. आणि ओएस न्यूजचे खरोखर आभार मानतो का त्यांनी ती बातमी लावून धरली आम्ही आंदोलन केल्यानंतर, आणि आज त्यांना कळालं रोडचं काम चालू झालं आणि तुम्ही स्वतः होऊन आमची वाईट घ्यायला आले, त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र नवसेना शिर्डी शहर आपले खूप खूप आभारी.
आणि आम्ही आपले कृणी आहे.
प्रतिनिधी देविदास खरातसह अजय ढंगारे, O S news, Shirdi.
Radhakrishnaji Vikhe Patil आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.